दोन्ही परिवाराच्या वतीने मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि सामूहिक विवाहबद्ध होणाऱ्या नवदंपत्यांना माझ्या शिंदे कुटुंबाच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आगाऊ शुभेच्छा.
आपदां वरदानं दातारं सर्वसम्पदाः लोकाभिरामं श्रीरामं भूयो नमाम्यहं. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु गणपति बप्पन्ना स्मरण करते सोमानकं शरणं ब्रह्मणस्पते पक्षीवन्दं शजः महागणपते नमः. भजामि. सुपर्णमूर्ति.
त्याचप्रमाणे सन्माननीय विजयजी साठे पारायण, सन्माननीय कैलासअण्णा हरगुडे आपण उपस्थित राहिलात. आपलं दोन्ही परिवारांच्या वतीने सहर्ष स्वागत.
ब्रह्मणे नमः. महानैवेद्यं समर्पयामि. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालमुखवासरते भुगी फलताम्बूल सुवर्ण.
पंचायत समितीच्या माजी सभापती, पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा सौभाग्यवती मोनिकाताई नवनाथ हरगुडे आपल्याला विनंती आहे, नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. तदनंतर या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सौ कुसुमताई आबाराजे मांढरे आपल्याला विनंती आहे, नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. तदनंतर या ठिकाणी सणसवाडी नगरीच्या नवनिर्वाचित सरपंच सौ शशिकलाताई रमेश सातपुते ताईंना विनंती, आपण नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. तदनंतर या ठिकाणी नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी सणसवाडी नगरीच्या माजी सरपंच रुपालीताई दगडूनाना दरेकर आपल्याला विनंती, आपण नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. तदनंतर या ठिकाणी सणसवाडी नगरीच्या माजी सरपंच संगीताताई नवनाथ हरगुडे आपल्याला विनंती आहे, नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे. तदनंतर या ठिकाणी नवरी मुलीला औक्षण करण्यासाठी सौभाग्यवती रुपाली गायकवाड, सौभाग्यवती दीपाली थिटे, सौभाग्यवती नीता थिटे, सौभाग्यवती सोनाली टाकळकर, सौभाग्यवती मीनाताई नायकुडे, सौभाग्यवती सीमा गव्हाणे, सौभाग्यवती पूजा गव्हाणे, सौभाग्यवती रोहिणी देशमुख, सौभाग्यवती गौरी चव्हाण, त्याचप्रमाणे सौभाग्यवती छाया मोरे, सौभाग्यवती चंद्रभागा गावडे, सौभाग्यवती सारिका गव्हाणे, सौभाग्यवती पुष्पा थिटे, सौभाग्यवती नीलम थिटे या सर्व विद्यमान उपसरपंच राजेंद्रजी सुदाम दरेकर आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचं, आलेल्या पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
आज शिवमंगल कार्यालयाच्या हॉलमध्ये हरगुडे पाटील आणि दरेकर पाटील या दोन्ही कुटुंबियांच्या मुलामुलीच्या शुभप्रीत्यर्थ साखरपुडा समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. उपस्थितांमध्ये राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे सर्व मान्यवर मंडळी आहेत. दरेकर यांनी केलेला आहे. चुकून कोणाचा नामोल्लेख राहुल गेला असेल, दोन्ही परिवारांचा एक जवळचा घटक, जवळचे परिवार म्हणून आपल्या सुदामराव बबनराव हरगुडे यांची नात व आमचे सहकारी बंधू दत्तात्रय सुदामराव हरगुडे यांची कन्या चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी कोमल हिचा साखरपुडा समारंभ शुभ सोहळा सणसवाडीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, प्रगतशील शेतकरी, प्रसिद्ध गाडा मालक विनायकराव अर्जुनराव दरेकर यांचे नातू आणि त्याचप्रमाणे भानुदास विनायकराव दरेकर यांचे चिरंजीव चिरंजीव महेश यांचा हा साखरपुडा समारंभ सोहळा संपन्न होत आहे. आपण सर्वजण उपस्थित झालेले आहे. दोन्ही परिवारांच्या वतीने आपल्या मनापासून वतीने विनंती करतो आणि पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचं मनापासून मनपूर्वक स्वागत करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
उपस्थित राहिला. आपल्या या ठिकाणी दोन्ही परिवारांच्या वतीने सहर्ष स्वागत. नरेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय रंगनाथरावजी हरगुडे आपण उपस्थित राहिलात. आपल्या या ठिकाणी
निमित्तानं एकत्र येत आहेत. चिरंजीव महेश आणि सौका कांक्षिणी कोमल यांच्या विवाहाचे म्हणजेच प्रथम दर्शनीय साखरपुड्याच्या कार्यक्रमाचे निमंत्रण स्वीकारून सणसवाडी गावातील काळ्याईची सेवा करणारे आणि प्रसिद्ध गाडा मालक यांची पुतणे आणि सर्वजण संध्याकाळी
आज अगत्याचं निमंत्रण दिलं, त्या निमंत्रणाचा स्वीकार करून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, व्यापार, व्यवसाय, वारकरी संप्रदाय सर्व क्षेत्रातील मान्यवर असतील, तसेच दोन्ही परिवारांचे अप्तेष्ट मित्रमंडळ, सगळे सगळे पै पाहुणे, विशेष माझ्या माता भगिनी असतील, आपण सर्वच बहुसंख्येने उपस्थित राहिला. प्रथमतः या दोन्ही परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. संयोजकांनी सर्वांचा नामोल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर या दोन्ही परिवाराचे एक घटक या नात्याने आपली दिलगिरी व्यक्त करते व पुनश्च स्वागत करते. खऱ्या अर्थानं आज बऱ्याच दिवसांनी हरगुडे आणि दरेकरची सोयरीक या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये साखरपुड्याचा गोड समारंभ होत आहे. तसंच सायंकाळी या दोन्ही वधूवरांच्या विवाहासाठी आपण सर्वजण उपस्थित राहणारच आहात. परंतु या दोन्ही वधूवरांचे वैवाहिक जीवन सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे, चांगलं आरोग्यमय लाभ हो अशी मी त्यांना परमेश्वरचरणी प्रार्थना करते. यांच्या वैवाहिक जीवनासाठी जिल्हा परिषदच्या वतीने, विशेषतः माझ्या माता भगिनींच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा देत असताना नांदा सौख्य भरे अशी ॲडव्हान्स स्वरूपाच्या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करते व या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
आकर परिवार आणि हरगुडे परिवार या दोन्ही परिवारांनी जे आपल्याला आग्रहाचं प्रेमाचं निमंत्रण दिलं त्या निमंत्रणाचा स्वीकार करून विविध क्षेत्रातील मान्यवर या साखरपुडा कार्यक्रमाच्या निमित्तानं या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले आहात. मी आपल्या सर्वांचं या दोन्ही कुटुंबियांच्या वतीने सहर्ष स्वागत करते. या आनंदमय व मंगलमयी सोहळ्याला आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते. सूरज भाऊजींनी सर्वांचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी देखील चुकून कोणाचा नामोल्लेख राहून गेला असेल तर दोन्ही परिवारातील सदस्य या नात्याने दिलगिरी व्यक्त करते. खरं तर आज दोन्ही परिवार हे आपल्या सणसवाडीतील आहेत. दोन्ही परिवार प्रत्येक क्षेत्रात अग्रसर आहेत, मग ते समाजकारण असेल, राजकारण असेल, शिक्षण असू दे, सगळ्याच क्षेत्रात अग्रसर असणारे हे परिवार आणि आज या लग्नाच्या निमित्ताने एकत्र आलेले आहेत. म्हणून मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि थोड्याच वेळात विवाह.
नातेवाईक, सगळे सोयरे, मित्र परिवार, आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. ओटी भरण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि वऱ्हाड लांबून यायचं होतं, त्यामुळे उशीरही झालेला आहे. कारण दोन्ही दरेकर आणि हरगुडे गावातलीच मंडळी आहे. कवरही वाहू द्या, काय अडचण नाही. संध्याकाळी 8 वाजल्या लग्नाला तरी अडचण नाही. आणि म्हणून या ठिकाणी ओटी भरण झालेलं आहे. जास्त वेळ झालेला आहे, अधिक बोलणार नाही.
कार्यक्रमाचे मानबिंदू चिरंजीव महेश. कार्यक्रमाच्या निमित्ताने चंद्रकांत भाऊ दरेकर आपण उपस्थित राहिलात. आपल्या ठिकाणी दोन्ही परिवारांच्या वतीने सहर्ष स्वागत. बाजीराव साठे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. त्यानंतर या ठिकाणी सणसवाडीचे माजी सरपंच अजितराव दरेकर आपल्याला विनंती, नवरदेव मुलाला. त्याचप्रमाणे दामोदरजी माजी उपसरपंच रमण शेठ दरेकर आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. नवरदेव मुलाला गंध लावायचा आहे. दामोदर ढेरंगे, भगवंतरावजी दरेकर, संदीपरावजी वाळके, माधव भंडारे, किरण गांधी आपल्याला विनंती आहे, नवरदेव मुलाला गंध लावण्यासाठी व्यासपीठावरती. डोंगरगावचे सरपंच सचिनजी वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य अक्षय कानाडे आपल्याला विनंती, नवरदेव मुलाला गंध लावण्यासाठी, नवरदेव मुलाला गंध लावण्यासाठी यायचंय. त्याचप्रमाणे ज्येष्ठ उद्योजक सतीश हरगुडे, विजय साठे आपल्याला विनंती आहे, आपण नवरदेव मुलाला गंध लावण्यासाठी व्यासपीठावरती आहे. बाळासाहेब पिके पाहुण्यांना विनंती, नवरदेव मुलाला गंध लावण्यासाठी.